पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत हिंगणघाट इथं दिंडोडा प्रकल्पग्रस्त नागरिकांचा मोर्चा रखडलेल्या दोनशे चाळीस कोटीच्या प्रस्ताव्याची मागणी जमिनीचा रास्त मोबदला दिलाच नाही आमदार समीर कुणावार मुर्दाबाद दिल्या आंदोलकांनी घोषणा देत नाराजी व्यक्त केली वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यात येत असलेल्या दिंडोडा प्रकल्पातील प्रकल्पग्रस्त आज रस्त्यावर उतरले सुमारे साडेतीन हजार प्रकल्पग्रस्त नागरिकांच्या समस्या कायम आहेत शेतीचा मोबदला पुनर्वसन आणि रखडलेला दोनशे चाळीस कोटींचा प्रस्ताव या मागण्या घेत या प्रकल्पग्रस्तांनी आज हिंगणघाट आमदारांच्या घरावर मोर्चा नेलाय पण पोलिसांनी बॅरिकेड लावून हा मोर्चा सुभाष चौक परिसरात रोखून धरला यावेळी प्रकल्पग्रस्तांनी नारेबाजी करत रस्त्यावर ठिया मांडलाय धरणे देत विविध घोषणाबाजी करण्यात आली आहे हिंगण घाट येथील आमदार समीर कुणावार यांना भेटल्याशिवाय जाणार नाही असाच पवित्र आंदोलकांनी घेतलाय मोठ्या संख्येत प्रकल्पग्रस्त नागरिक यात सहभागी झाले होते आम्ही सर्व दिनदोडा प्रकल्पग्रस्त आज या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो याचं पत्र आम्ही आठ दिवसा पहिलेच आमदार मोद्यांना दिलेलं होतं परंतु आज आमदार मोद्यांनी या दिंदोडा प्रकल्पग्रस्तांच्याकडे पाठ फिरवल्याचं हो मग आम्हाला इथे आल्यानंतर दिसलं आणि पोलीस प्रशासनाला समोर करून आज या ठिकाणी आमदार समीर कुरावारांनी आमच्या आम्हाला या ठिकाणी बॅरिकेट लावून आम्हाला इथे थांबवलं आम्ही वास्तविकता त्यांच्या कार्यालयावर मोर्चा घेऊन आलो आणि सर्व दिनदोळा प्रकल्पग्रस्तांची जमीन दिनदोळा प्रकल्पामध्ये गेलेली आहे त्यामुळे आता सध्या त्यांनी या प्रकल्पग्रस्तांकडे पाठ फिरवल्याचं दिसत आहे त्या म्हटलं की ता समुद्रपूर तालुक्यामध्ये आमदार साहेब गेलेले आहे परंतु सर्व प्रकल्पग्रस्तांच्या भावना सकारात्मक आतापर्यंत होत्या पण आता स सर्व प्रकल्पग्रस्तांच्या भावना अशा झाल्या आहे की आमदार समीर कुणावार आपल्या मोर्चा येणार आहे म्हणून पळून गेले त्यामुळे आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त त्यांच्या त्यांचा निषेध करतो या ठिकाणी मला बिलकुल या ठिकाणी परिस्थिती तशीच निर्माण झाली आहे तालुक्यातले सर्व मतदार बांधव या ठिकाणी आलेले आहे आणि यापुढे आम्हीसुद्धा आमच्या गावामध्ये असेच बॅरिकेड लावून त्यांना गावामध्ये प्रवेश करू देणार नाही हे निश्चित सर्व प्रकल्पग्रस्तांनी मनातमध्ये थांबलेलं आहे तीन ते साडेतीन हजार प्रकल्पग्रस्त दिनदोळा प्रकल्पामध्ये आहे आणि या सर्व प्रकल्पग्रस्तांच्या शेत्या त्या प्रकल्पामध्ये अधिग्रहित झालेल्या आहेत दोनशे चाळीस कोटीचं पॅकेज मुख्यमंत्री मोदयांकडे एक वर्षापासून पडलेलं आहे परंतु त्यांनी त्या प्रकल्प त्या पॅकेजला मंजुरात दिली नाही दोनशे चाळीस कोटी म्हणजे आजच्या सरकारला दोनशे चाळीस रुपये आहे कारण की आ, आ, रस्ते फ्लायओव्हर या मेट्रो यावर सर्व दिखाव्याच्या दृष्टिकोनातून लक्ष सरकारचं आहे परंतु सामान्य जनतेसाठी त्यांच्या जमीन आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्ही अठरा दिवस सातत्याने दिनदोळा प्रकल्पावर महिला भगिनी आमची लहान मुलं आम्ही सर्व कुटुंब घेऊन तिथे चुला जलाव आंदोलन सातत्याने अठरा दिवस केलं आणि त्या आंदोलनाला स आंदोलनाला समीर भाऊंनी अठराव्या दिवशी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं येते आठ दिवसात पालकमंत्री होते चंद्रपूरचे जिल्हाधिकारी होते जोपर्यंत भेट देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठिया देणार असं सर्व प्रकल्पग्रस्तांनी मनात थांबलेलं आहे आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा घेऊन आलो त्यामुळे त्यांनी आमची अपेक्षा पूर्ण केली पाहिजे असं आम्हाला वाटतं